शरणं प्रपद्ये, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ज्या संगतीने विराग झाला, मनोदरीचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी श्रीपाद पादुकेला, विसरू कसा मी रामदास पादुकेला. जयांचे केले स्मरण, होय सखल विद्यांच्या अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पवन झालो चराचरी. ओम नमो जे अध्याय वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंविद्या आत्मरूपा. देवा तूची गणेशू, सकल अर्थमती प्रकाशू, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्रवचन रूपी सेवेसाठी घेतलेली ओवी माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज यांच्या ज्ञानेश्वरी ग्रंथातील आणि पहिल्याच क्रमांकाची ओवी सेवेसाठी घेतलेली आहे. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी पर्याय तो असा की गणेश बाप्पांचं आगमन आणि आज सत्यनारायणाची पूजा. आज किती आठवा दिवस आणि आज सत्यनारायणाची पूजा आणि त्या निमित्ताने आपलं जय महाराष्ट्र मित्रमंडळ आणि या सर्व साधक मायबापांनी मज पामाराकडे ही प्रवचनरूपी सेवा दिलेली आहे. मी काही प्रवचनकार किंवा कीर्तनकार नाही आहे, परंतु इथंच बसलेले आपले महात्मे गुरुवर्य बाबराव बाबा भागडे, चंद्रकांत अण्णा चव्हाण, दुलचंद बाबा पण आलेले आणि ह्या महात्म्यांच्या इथं शंकर बाबा आहेत, नेहमी ज्यांचा आम्हाला सहवास असतो. या महात्म्यांच्या योगाने काय दोन जे विचार आले असतील आमच्यापर्यंत ते फक्त पोहोचवण्याचं माध्यम, कारण शाळुंकी मंजूळ बोलत असे वाणी, शिकविता धनी वेगळाची. कोणी म्हणत असेल मी प्रवचन करतो, मी कीर्तन करतो, परंतु त्याच्यातील चैतन्य जर नसलं, प्रवचनकार असो किंवा कीर्तनकार असो, तर ते मडा काही बोलू शकत नाही. म्हणून कीर्तनकार आणि प्रवचनकार यांनी मी करतो म्हणून म्हणूच नाही. माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराजांनी तुम्हा आपल्यासाठी पवित्र अशी ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला.
परंतु ग्रंथ लिहिण्याच्या अगोदरच जी पहिली ओवी जर म्हटली की ओम नमो जे अध्याय वेद प्रतिपाद्य जय जय स्वसमिध्या आत्मरूपा देवा तूची गणेशू सकल अर्थमती प्रकाशू मने निवृत्ती दासू अवधारी जोजी. प्रत्येक वेळेस भजन करताना ही ओवी म्हटली गेली जाते. सर्व भजन करताना पहिली ही ओवी म्हणतात, परंतु कित्येक जणांना या ओवीचा अर्थ माहीत असेल? तर आपण जर पाहिलं तर बोटावर मोजण्या इतकेच फक्त ह्या ओवीचा अर्थ सांगू शकते. आणि कोणत्याही ग्रंथाचा सार जर म्हटलं ना तर ह्या ओवीमध्ये माऊलीने आणून ठेवलेला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तारावया पार भव सिंधू. कारण खूप भयंकर परिस्थिती आहे, आयुष्य जात आहे पा काळ जपत असे मा, स्वहिताचा गोरवा ध्यानी रहा श्रीहरीच्या. पण ते कसं राहायचंय? मी त्या दिवशीच अभंग घेतला की एक तत्व नाम दृढ धरी म्हणा आणि ज्ञानदेव मौन जपमाळा अंतरी. आता हा हरिपाठ सर्वांना माहिती आहे. एक तत्व नाम वाचेशी सद्गत जपे आधी, कसा जपायचा? हा कसं जपायचं? रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ, तुकाराम महाराज म्हणतात. याच्यापेक्षा साधनच नाही, शपथ घेऊन सांगतात ते. परंतु गुरुबिना कोण बतावे बाट, सद्गुरु वाचूनी सापडे ना सोय, धरावे ते पाय. का सद्गुरु करावे लागतात? हा आपण प्रत्येक वेळेस जर नांदगावमध्ये जर घुसायचं नवीन माणसाला, त्याला हनुमान मंदिर कुठे विचारावंच लागेल ना. नाही नाही, अण्णांचं घर कुठे, कोणाला तरी विचारून आणि तेव्हाच त्या घरामध्ये जातात तिकडे. तसं आपण तुळशीची माळ घातलेली भगवंताच्या प्राप्तीसाठी, कारण आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि एकमेव परमानंदाची प्राप्ती, त्याच्यासाठी माणसं सर्व खाटाटोपी कशाचे चालले, त्याच्यासाठी चाललेले आहेत. परंतु त्याच्यासाठी सद्गुरूला शरण जायचंय, कारण सद्गुरू वाचून सापडे ना सोये, धरावे ते पाय आधी आधी. मग हे दोन दिसतात हे का भाऊ? हे नाही, हे दिसणार आहेत ना. तर संत महात्म्यांच्या जवळ दोन पाय असतात. हरिप्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय, तेने साधती साधन आणि तुटती भावाचे बंधन.
मग का ऐकत नाही माणसं? संत महात्म्यांनी सांगितलेले तर सांगता विना प्राप्ती नाही. वेदांनी ग्वाही देऊन सांगितलंय का तुम्ही मनाने जर केलं ना तर मनोमार्गे गेला तेथेच मुकाला, तुम्ही ह्या ज्ञानापर्यंत काही पोचू शकत नाही. मग का जीवनामध्ये सद्गुरू करत नाही? आज जर पाहिला तर गणेश उत्सव चालू आहे, गल्लोगल्लीला आहे, प्रत्येक घराघरामध्ये, पण ते रूप जाणण्यासाठी तसे प्रयत्न करतात का? आज जर पाहिलं आम्ही काकडा भजनासाठी फिरतो ना, तर जर पहाटे जर गेलो ना तर नको ते.